मारतोय. ओ
ऊ एक number.
Hey guys, Jai Maharashtra public and welcome to my new blog. तर आज आमचा एक शूटर गेलेला आहे गावाला आणि एक शूटर इकडे बघ. हा, एक आमचा शूटर इकडेच आहे, गावाला गेली नाही. सावी, तू गावाला नाही गेली? तुला घेऊन नाही गेली मम्मी? हा का? काय लपवते तू?
लाबूबू.
काय बघ, आमच्यापासून तू काही लपवू शकत नाही, समजलं का? हा, लपवू.
लाबूबू.
देखो, आज हमारे पास लाबूबू है गाइस, तो हम हम ये हमारे दोस्त ने लाया है।
लाबूबू.
देखो, आप इसको अच्छे से देख सकते हो.
हे गाइस,
मूवेबल है, फिरते पण मान मान फिरते. ओरिजिनल है, रेअर वाला है, rare है, रेअर वाला लाबूबू डॉल.
आणि गाइस, we have rare वाली भेटली दादा आमच्या. रेअर वाली,
एक करोड़ का.
रेअर वाली भेटली, रेअर वाली.
मी डॉल दादाला देणार होतो, पण तो जास्त करतो म्हणून नाही देणार त्याला मी आता.
वा बघा आता दादा,
पाचशे रुपये चिडवले, ओरिजिनल आहे.
पाचशे रुपये कमवून आम्हाला इकडे दाखवू देवा.
बंद कर रे.
तर आज लवकर पोरं सोडली, कारण की आज खूप पोरं अबसेंट होती. आणि हे बघा, हे रिक्षावाल्यांना काय करायचं ना प्रश्न पडलाय. कसे पण गाड्या टाकतात, काय अक्कल नाही काय नाही, कसे पुसतात गाड्या. तर दिवसभरातली मेहनत संपून आता आपला राऊंड कंप्लीट झालेले आहे फायनल सगळे. आणि आता जाऊ, गाडी लावू मस्त घरी. घरी बोलतो सॉरी, पार्किंगला गाडी लावू आणि जाऊ घरी. जाम बरं वाटतं आता जरा, एकदम रिलॅक्स. शेवटचा राऊंड मारायला जाम बरं वाटतं. राऊंड मारून झाल्यावर डायरेक्ट घरी जावं लागतं ना, म्हणून. आपल्या एरियातल्या मित्रांची तुम्हाला कथा सांगतो बघा. एक काम करतोय, तिघ जण गेम खेळतात, ते चौथा माझ्या बाजूला बसलाय. आता आपल्या भावाचं आता लग्न आहे, आता गेम नाही खेळायचा आहे, आता तुझा गेम होणार.
थोडे दिवस थोडे दिवस बाकी आहे.
आता तू दुसऱ्यांसोबत खेळतोय तर तुझा गेम होणार थोड्या दिवसात.
म्हणजे थोडे दिवस बाकी आहे, तोपर्यंत करू घे.
तोपर्यंत आहे मग, तोपर्यंत आम्ही याला हेल्प देतोय, त्याला त्याला कोण नाही देऊ शकत.
गॅस बंद कर, गॅस बंद कर उतरतो.
पासवर्ड माहिती नाही. तू ऑफिसचं काम करतोय का?
थांब ना बाबा.
तुझ्या ऑफिसचं काम चालू आहे का? मग काय चालू आहे?
शिकतोय शिकतोय.
शिकतोय या वयात तू शिकतोय का?
इंजिनियर करतोय.
हा, मग कोणाचा लॅपटॉप बघू? दीपक पकड. तर आता गेम खेळून झालाय, तर आता काय करायचंय?
हम्म. आता तू पहिले आधी मला फोटो पाठवायचे आपण जिथे ते.
आता कालपासून आता तेच चालू आहे का आपलं?
हा, तेच चालू आहे.
ठीक आहे, फोटो पाठवू आता घरी जाऊ.
म्हणून मी आयफोन मध्ये म्हणजे आयफोन मध्ये फोटो नाही काढत, माहिती आहे का? अशा अशा लोकांमुळे.
काहीच असं काय नाहीये,
हे असे दोन दोन तीन तीन एक आठवडा होत आला त्या गोष्टीला, फोटो पाठवतोय.
जरा असं वाटलं पाहिजे ना जरा मजा. काय रे साहिल, साहिल कुठे चालला? साहिल <laughs> तो पेट्रोल भरायला झाला.
साहेब चाला पेट्रोल भरला.
तुझं काय करायचं?
मला तू पहिले फोटो पाठव.
फोटो पाठवायचे. जा पेट्रोल भर जा, ऐंशीचा भर, एक लिटर भर फक्त. आपला जयू शिंगरे तिकडे काय बोलतो बघू.
सस जयूचे बॉडीगार्ड,
ये बघा. आता आम्ही
हा, जयूचे बॉडी गार्ड.
जयूचे बॉडीगार्ड, एक बिस्किट, फुल सिक्युरिटी.
हा,
पाच रुपयाचा बिस्किट देऊन फुल बॉडीगार्ड आहेत भाई, बाउन्सर आहेत.
फुल बॉडीगार्ड बघा, बाउन्सर बघा. तो आपल्या जेव्हा पिक्चर बघायला जातो तो आपला बाउन्सर असतो.
हा, कारण की त्याच्या मागे कोणाचा हात आहे?
आणि आज
डॉगेश भाईचा.
डॉगेश भाय,
डॉगेश भाई.
डॉगेश भाय एक हात मध्ये तिचा.
हा, तू तर पापीच आहेस.
मी जाम पाप केले मला माहिती आहे ना. तो पुण्य हा करतो एकटा, जीवलाच पुण्य भेटत.
ऑन रेकॉर्ड बोलतोय तू.
रक्षाबंधन बोलतो तो आयुष्यात.
काय
का आठवत तुला रक्षाबंधन बोलल्या?
रक्षाबंधन?
रक्षाबंधन नव्हती, भाऊबीज होती भावा, भाऊबीज, भाऊबीज होती तेव्हा.
हम्म
दुसऱ्याचा टिक्का लावून याला भाऊबीज केला.
याला <laughs>
काय नाही, लोक प्रगतीवर जळतात, प्रगतीवर जळतात लोक.
आ अरे तुझी भाव
तुझ्याकडे ती पण नाही.
काय बोलणार,
भावना आहे, प्रगती आहे.
बोल ना, तुझ्याकडे प्रगती पण नाही.
आज प्रगती नाही भाई, तू सक्सेसफुल माणूस आहे.
प्रगती प्रगती होईल. हा मग कोणला पण येते, हा कोणला पण विचार येतं सक्सेसफुल मीच आहे.
कालच्या ब्लॉग मध्ये ते बघितले सगळ्यांनी.
हे सगळे नल्ले ते नल्ले, हे असे पुण्य बिण्य करून जगतात माहिती आहे का हे लोक.
ही पण ही अशी दाढी का आलेला? हे दाढी का आले अर्धवट?
आम्ही नाही सक्सेसफुल माहिती.
हे पुण्य पुण्य करतो हा.
पहिला एक वडापाव खाऊ गेला ना आपण ते घालला मग.
भावाला असं बसव.
आता सायकल घेऊन येतोय साहिल, बघू काय स्टन मारतोय.
दाखव मला.
ओ रिक्षा नाही रे, ती बाय सायकल आहे.
कोणाची गाडी रिक्षा आहे काय? कोणाची ते कोणाची सायकल आहे? सायकल
ए जा जय, जय तू एक, जय एक, जय जय तू एक, जय तू एक.
पडल्यावर तिथे टाकू नको का?
आता जयू करतो एक्सपेरिमेंट.
बघू व्हिडिओ नंतर बोललो, ब्लॉग मध्ये बघतो व्हिडिओ.
ड्रिफ्ट मारतोय, ड्रिफ्ट ड्रिफ्ट मारतोय, ड्रिफ्ट.
ड्रिप मारतोय, गेलाय जय शिंगरे ड्रिप मारण्यासाठी.
हे काय जेम्स का?
आणि आपण वर येऊया कारण की
आणि आता बघूया ऑडियन्स आपले, ऑडियन्स आपले तयार आहे. ए ऑडियन्स तयार आहे जय शिंगरेचे बघण्यासाठी.
ए ससा बाजो बाजो, तुझ्यावर चढल तो.
जयू जयू
ए छक्का बघा, छक्का बघा, छक्का बघा, छक्का बघा, छक्का बघा, छक्का बघा, छक्का बघा.
जयू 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 जयू.
ओ जिरली जिरली, नल्ल्या नल्ल्या, जिरली जिरली.
नल्ला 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 नल्ला, फ्लॉप फ्लॉप फ्लॉप.
आता सशाला दे ना, दात तरी आत जातील पडला तर.
आज आज हट, मजा नाही. ए जयू मजा नाही. ए जयू मजा नाही, मजा नाही आली.
भीती वाटते आता करायला, पहिला नाही वाटत काय?
हे आता सस्याला चान्स दिलाय.
सश्याचं पडला तरी दात आत जातील ना येड्या.
काय बोलतो
सश्याने जर ड्रिप मारली ना, पडला ना, त्याचे दात आत जातील. उलट चांगलं आहे.
बघू. ससा आलेला आहे. टण टण. काय तुमसे नाही हो पाया है.
नाही रे, सायकल बरोबर नाही भाई.
आता तू मारतोय बघू आता.
सायकल बरोबर नाही, तुला मारताच आली नाही, याला मारताच आली नाही.
हा
आपलं टॅलेंट खूप आहे पण सायकल मध्ये कमी आहे भाई.
नाही नाही, तुझ्यात कमी आहे, सायकल चांगली
तुझ्यात नाही,
कमीपणा तरी घे
आहे.
सायकल मध्ये कमी आहे.
भाई, तो सक्सेसफुल आहे.
मी सक्सेस सायकल मध्ये कमी आहे मित्रांनो,
कशात? टिक्क्यामध्ये, टिक्क्यामध्ये.
सायकल मध्ये कमी येतो, सायकल मध्ये कमी आहे.
सायकल मध्ये कमी आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवलं असतं.
हम्म ए जयू काय बोलतो बरं?
ए मग गाडीची करायला सांग, गाडीची.
सायकल मध्ये कमी बोलतो, सायकल घाबरल्या असेल तो.
हे गा ए गाडी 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 गाडीमध्ये ए गाडीच एकदा करून दाखव.
त्याची ऍक्टिवा, त्याची ऍक्टिवा, ऍक्टिवाची कर.
काय
आता मी पडलो तर चालेल.
गाडी बिडी
तरी मी व्हिडिओ टाकणार.
इगोवर आलाय, इगोवर आलाय शिंगरे.
इगोवर आले भाई जयश्री.
हे नाही नाही नाही, इगो भाई, इगो इम्पॉर्टंट आहे आपल्याला, इगो.
तुझी सायकल आहे.
मजा नाही, जी मजा शिंगरेमध्ये नाही ना ती कोणामध्येच नाही.
माझी अरे माझी भारी आली झाला.
तुझे नाही, आता माझी पण भारी भाई, आम्हाला पण चान्स भेटला पाहिजे का नाही? पण आपण सराला सस्ताला एकदा परत चान्स देऊ.
मग भाई मला कुठे
नाही, ससा फक्त येतो आणि झोपतो सायकल बस. आणि कमी आहे त्यात.
तुझं म्हणणं काय करायचं काय म्हणते?
हो
आतलं बारका पोरगा जागा झाले.
नाही रे जयू, मजा नाही आली, मजा नाही आली, दहा पण नाही झाली.
ए काय रे, मेन्सी को दाखवलं नाही तू? मेन्सी को दाखवायचा होता आपल्याला.
इगो भाई, इगो आला नाही तुझा इगो.
मारून मारून मारली.
अजून इगो टाइम यायला किती वाटतं इथं
ए याला दे ना, याची दादा तरी आता तू. हम लोग हमारे हम लोग हमारे जमाने में ऐसे बहुत डिप मारते थे
काय
बहुत डीप
भाई तुझं तुझं
हमारे जमाने में.
डीप मारते ते, डीप ड्रीप नाही डीप.
ए ऐक ऐक, आताच्या जमान्यामध्ये याला दे, याची दाता तरी आत जातील. हा ठीक आहे.
ओ हे आता माझा चान्स.
चाललो मी घरी.
हे आता माझी बारी आहे.
आता इकडे इकडे इकडे.
आता माझी, आता मला मला पण देणं चान्स. असं असतं का? तुझं झालं म्हणून आमचं नाही झालं का? आम्हाला दोघांना चान्स भेटले पाहिजे. बघू आता गेलाय तो.
व्हिडिओ बनली ना, बस झाला.
व्हिडिओ बनली नाही.
बनली बाय.
आम्हाला खेळलं पाहिजे, आमचं मन भरलं पाहिजे तरच मजा आहे.
आम्ही पण बारीक आहे, आमचं मन बारीक आहे.
मग आम्हाला नाही का, आमचं मन बारीक आहे, तुला नाही समजू शकत आमचं मन काय. तू पण माना एक ट्रिप
हा
आलेला आहे अशा प्रकारे. बघू आता हा काय करतोय. गावठीवाली होती, गावठीवाली होती.
आता याची किती पामते बघूया. ऊ एक नंबर पामली पण याची.
ऊ
काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
ड्रिप वरून बघा कसं झालंय रस्ता. आता येतोय वेदांत चौधरी बघा.
मन भरलेलं आहे खूप.
ये लवकर ये.
टायरची वाट लागणार आहे याच्यात.
जाऊ दे, लागू दे, गाडी आपली दे, आपली दे गाडी, टेन्शन नाही, काय करत नाही.
आपलीच आहे गाडी, काय नाही. नवीन टायर टाकू आपण.
मग सगळी पोरं
तू कधी पण फोन लाव, कुठे आहे रे?
तर घ्या.
वाढदिवसाच्या
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि मजा आली आज, गेम बीम खेळत होतो. आज शेकोटी केली नाही, बट सायकलचे स्टंट बिन मारले. बट I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू आपण अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये.